नमस्कार, मी शिवानी सागवेकर. Shivani Recipes या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण नायलॉन khaman dhokla बनवणार आहोत. खमण सगळ्यांनाच खायला आवडतो. मार्केटसारखा सॉफ्ट, स्पॉन्जी आणि जाळीदार असं टेक्स्चर घरी बनवलेल्या खमणला कसं येईल हे पाहणार आहोत. बहुतेक वेळा घरी नायलॉन खमण बनवला तर घट्ट बनतो, जाळीदार टेक्स्चर येत नाही, केव्हा केव्हा खालून तो कच्चाच राहतो. हे सर्व टाळण्यासाठी, हे असे होऊ नये म्हणून काही मी इथे टिप्स सांगितले आहेत. इथे बॅटर बनवण्यासाठी जो रेशो लागतो तो अगदी परफेक्ट असला पाहिजे, हे महत्त्वाचे आहे. परफेक्ट रेशो काय आहे ते मी इथे सांगितले आहे. त्यामुळे आपला नायलॉन खमण अगदी डिलिशियस, एकदम सॉफ्ट, स्पॉन्जी आणि जाळीदार नायलॉन खमण बनेल. ही साधी सोपी आणि पटकन होणारी रेसिपी आहे. रेसिपीला सुरुवात करूया. नायलॉन खमणसाठी अगदी परफेक्ट पद्धतीने बॅटर कसे बनले जाते ते बघू. एका मोठ्या बोलमध्ये एक कप पाणी, एक टीस्पून सिट्रिक ॲसिड घेतले. याला टार्टरी, लिंबूसत्व किंवा लिंबाचे फुलही म्हटले जाते, ते ॲड केले. तीन टेबलस्पून साखर, अर्धा टेबलस्पून मीठ आणि दीड टेबलस्पून तेल घालून हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे. टार्टरी आणि साखर चांगल्या प्रकारे पाण्यात विरघळेपर्यंत हे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतले आहे. तुम्ही बघू शकता सिट्रिक ॲसिड आणि साखर पाण्यात विरघळले आहे. असे हे पाणी तयार करून घ्यायचे आहे. ज्या कपाने एक कप पाणी घेतले त्याच कपाने दोन कप बेसन घ्यायचे आहे. ते घेताना कपामध्ये किंवा वाटीमध्ये थोडे प्रेस करून घ्यायचे आहे, गच्च भरून घ्यायचे आहे. बेसन चाळूनच घ्यायचे आहे, हे महत्त्वाचे आहे. इथे पीठ मी चाळून घेतले आहे. बेसन ॲड केल्यानंतर ते गुठळी होऊ न देता चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचे आहे. क्रीमी टेक्स्चर येईपर्यंत आपल्याला मिक्स करत राहायचे आहे. तुम्ही बघू शकता आपले बॅटर चांगल्या प्रकारे तयार झाले आहे. यावर दहा मिनिटे झाकण ठेवून रेस्ट होऊ द्यायचे आहे. तोपर्यंत आपण नायलॉन खमण ढोकळ्याचे बॅटर वाफवण्यासाठीची तयारी करून घेऊ. एका भांड्यामध्ये मोठा तांब्या भरून पाणी घेतले आहे. कोणत्याही टोपामध्ये किंवा कुकरमध्ये सुद्धा तुम्हाला करता येईल. त्यामध्ये एखादे स्टँड ठेवायचे आहे. स्टँडमुळे ढोकळ्यात पाणी जात नाही. आता झाकण ठेवून पाणी उकळायला ठेवू. पाणी उकळेपर्यंत आपण टीन ग्रीस करून घेऊ. इथे मी केक टीन घेतला आहे. तुम्ही एखादे ताटही घेऊ शकता. याला सर्व बाजूनी तेल लावून घेतले आहे. तेल लावून घेतल्यामुळे ढोकळा सहज निघून येईल. आता दहा मिनिटे झाली आहेत. आपण झाकण काढून बघू. चांगल्या प्रकारे आपला बॅटर रेस्ट झाला आहे. यामध्ये एक टीस्पून बेकिंग सोडा घालू. यावर एक टेबलस्पून पाणी घालायचे आहे. त्यामुळे सोडा व्यवस्थित मिक्स होतो. बॅटर फुलेपर्यंत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आहे. बेकिंग सोडा बॅटरमध्ये छान मिक्स झाला पाहिजे. एक मिनिट हलक्या हाताने एकाच डायरेक्शनमध्ये हे बॅटर मिक्स करून घ्यायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे बॅटर फुलून यायला हवे. बेकिंग सोडा घातल्यानंतर पुढची प्रोसेस पटापट केली पाहिजे. अशा प्रकारे बॅटर फुलल्यानंतर लगेच हे बॅटर टीनमध्ये घालून घ्यायचे.
टीनमध्ये बॅटर घातल्यानंतर टीन एक ते दोन वेळा टॅप करून घ्यायचा, त्यामुळे यातील एक्सेस एअर बबल्स निघून जातील. आता हे तयार केलेल्या स्टीमरमध्ये ठेवायचे आहे. पाणी पण छान उकळले आहे. इथे महत्त्वाचे आहे की बॅटरचे टीन ठेवताना पाणी चांगलं उकळलेलेच असावे. आता झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर वीस ते पंचवीस मिनिटे वाफवून घ्यायचे आहे. मध्ये जराही उघडून पाहायचे नाही, हे महत्त्वाचे. वीस ते पंचवीस मिनिटे झाली आहेत, गॅस बंद करू. पाच मिनिटे असेच ठेवून द्यायचे आहे. पाच मिनिटानंतर झाकण काढून dhokla चेक करू. तुम्ही बघू शकता बॅटर फुलून किती वर आले आहे, एकदम स्पॉन्जी असा तयार झाला आहे. आता चेक करण्यासाठी नाईफ इन्सर्ट करून बघू. नाईफ क्लीन आली पाहिजे. तुम्ही बघू शकता आपली नाईफ अगदी क्लीन आली आहे. dhokla आपला तयार झाला आहे. आता आपण हे बाजूला काढून घेऊ. बाजूला ठेवून थंड होऊ द्यायचे आहे. जर ह्या स्टेजला गरम असताना जर तुम्ही डिमोल्ड केले तर कधी dhokla तुटू शकतो, त्यामुळे तो दहा मिनिटे थंड होऊ द्यायचा आहे. थंड झाल्यावर त्याच्या आपल्या आपणच कडा सुटतात. दहा मिनिटानंतर थोडे थंड झाल्यावर सुरीच्या मदतीने कडा सोडवून घ्यायच्या आहेत. कडा थोडा सुटलेल्या आहेत. कडा हलके हलके सुरीने थोडे सोडवून घ्यायच्या. आता यावर एक प्लेट ठेवून उलटे करून घ्यायचे आहे. dhokla अनमोल्ड झाला आहे. हे आपण परत हाताने उलटा करून घ्यायचा आहे. जाळीदार भाग खाली ठेवू. उलटा केल्यावर याला कट करून घ्यायचा आहे. तुम्हाला जसे लहान मोठे पीसेस हवे त्याप्रमाणे कट करू शकता. dhokla कट करून घेतला आहे, तुम्हाला दाखवते. तुम्ही बघू शकता एकदम जाळीदार टेक्स्चर आला आहे. एकदम spongy dhokla झाला आहे. परफेक्ट dhokla फुलला आहे. परफेक्ट dhokla तयार झाला आहे. आता यावर फोडणी घालू. फोडणीसाठी एका पॅनमध्ये दोन टेबलस्पून तेल घेतले. तेल गरम झाले की यात एक टेबलस्पून राई घातली. राई चांगली तडतडली की यात तीन उभ्या चिरलेल्या मिरच्या घालू. त्यानंतर आठ ते दहा कढीपत्त्याची पाने घालू. एक टीस्पून हिंग घालू. एक कप पाणी घालू. दोन टेबलस्पून साखर घालू आणि चवीपुरते मीठ घालून साखर पाण्यात विरघळेपर्यंत आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे. साखर पाण्यात विरघळली की गॅस बंद करायचा आहे. कोमट असतानाच ही फोडणी घालायची आहे. आपली फोडणी कोमट झाली आहे. ही फोडणी ढोकळ्यावर घालू. dhokla थंड झाला आहे. यावर कोमट असलेले फोडणीचे पाणी ओतून घ्यायचे आहे. बारीक केलेली कोथिंबीर घालू. थोडे खवणलेले ओले खोबरे घालू.
मस्त नायलॉन khaman dhokla तयार झालेला आहे. आता ढोकळ्याबरोबरची मस्त अशी चटणी तयार करून घेऊ. ढोकळा चटणीसाठी मिक्सरच्या भांड्यात मूठभर कोथिंबीर घेतली, त्यामध्ये एक छोटी वाटी इतका पुदिना घेऊ, थोडासा आल्याचा तुकडा, एक मोठी हिरवी मिरची तोडून घातली, थोडी साखर आणि चवीपुरते मीठ घालू. ढोकळ्याच्या चटणीमध्ये शेव किंवा ढोकळ्याचे पीसेस घालतात. तर इथे मी बनवलेल्या तयार असलेल्या ढोकळ्याचे बाजूचे कट केलेले छोटे छोटे दोन ते तीन पीसेस घातले आहेत. थोडे पहिले ग्राइंड करून घेऊ. आता यात थोडे पाणी घालून पुन्हा ग्राइंड करून घेऊ. अशी ढोकळ्याची चटणी बनवून तयार झाली. सर्व करू. तुम्ही बघू शकता या ढोकळ्याला जाळी खूप छान आली आहे. मस्त असा स्पॉन्जी झालेला आहे. असा हा नॉयलन khaman dhokla बनवून तयार आहे. खूप छान दिसतो. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर Shivani Recipesला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला जराही विसरू नका. सोबत बाजूचे बेल आयकॉनही प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.